मराठा समाज बांधवाबाबत सर्वच राजकीय पक्षांची उदासीनता पाहता आगामी काळात मराठी एकजुटीची ताकद दाखवून देण्यासाठी येत्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती मराठा क्रांती मोर्चाने मराठी पॅटर्न राबवण्याचा यल्गार केला आहे. या अनुषंगाने आगामी एक महिना मराठी जोडो अभियान ठाण्यातील चारही विधानसभा क्षेत्रामध्ये राबवणार असल्याची माहिती ठाणे मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक ॲडव्होकेट संतोष सूर्यराव आणि प्रवीण पिसाळ यांनी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेमध्ये दिली. मराठा आरक्षणाचा तिढा अद्याप सुटला नसल्याने मराठा समाज आक्रमक होत आहे. ठाण्यातही सकल मराठा समाजाच्या बैठकीचा रतीब सुरू झाला असून आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती रविवारी मराठा क्रांती मोर्चाने ठाणे शासकीय विश्रामगृहात पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका स्पष्ट केली. या पत्रकार परिषदेला प्रवीण पिसाळ, प्रवीण कदम, दत्ता चव्हाण, दिनेश पवार, रमेश चौधरी, संतोष पालांडे इत्यादींसह मराठा क्रांती मोर्चाचे पदाधिकारी उपस्थित होते.
अरे येत्या विधानसभेत कुठला पॅटर्न चालणार? येत्या विधानसभेत कुठला पॅटर्न चालणार? एक मराठा, एक मराठा, तुमचं आमचं नातं काय?
मी संतोष सूर्यराव, मराठा क्रांती मोर्चा ठाणे. आजच्या बैठकीमध्ये प्रामुख्याने हे ठरलं आहे की येत्या निवडणुकीमध्ये मराठा समाजाच्या मागण्यांना बगलबच्चे देणाऱ्या प्रत्येक राजकीय पक्षाला मराठ्यांची ताकद आम्ही ह्या येत्या निवडणुकीमध्ये दाखवून देणार आहोत. कारण प्रत्येक विधानसभा क्षेत्रामध्ये मराठ्यांची संख्या बहुल असून सुद्धा कुठल्याही राजकीय पक्षाने ठाण्यातली स्पेसिफिकली मराठ्यांच्या प्रश्नांना आजपर्यंत सोडवलेले नाही आहेत. आता सुरुवात तर येणाऱ्या महिन्यामध्ये आम्ही आमच्या ठाणे जिल्ह्यातल्या प्रत्येक मराठ्यापर्यंत आम्ही पोहोचणार आहोत आणि त्यांना मराठा समाजाची जी ताकद आहे ती त्यांना समजून सांगून या येत्या निवडणुकीमध्ये मराठा समाज मराठा पॅटर्न ठाण्यामध्ये कसा राबवेल याच्यासाठी आम्ही पूर्ण प्रयत्न करणार आहोत. की आमच्या ऑलरेडी 2016पासून तर आत्तापर्यंत आमच्या त्या मराठा समाजाच्या विविध आंदोलनाच्या माध्यमातून अनेक लोकं आमच्याकडे जोडली गेलेली आहेत. त्यामुळे आम्ही ह्यावेळी कॉर्नर मीटिंगवरती जास्त फोकस करणार आहोत. त्याच्यामध्ये 1-to-1 meetings असतील, कारण प्रत्येक ठाण्याच्या प्रत्येक विभागामध्ये जे आमचे मराठे आहेत त्यांच्याशी आम्ही पर्सनली भेटून त्यांना ही गोष्टी समजून सांगणार आहेत आणि ते प्रतिनिधी मग त्यांच्या भागात जाऊन हेच पूर्ण जे आहे गोष्ट ते समजून सांगतील. आम्हाला कायद्याने टिकणारं आरक्षण हवं आहे, आम्हाला फसवं आरक्षण नको आहे जे आतापर्यंत जे आम्हाला दिण्यात आलं आहे. आमची मराठा समाज हा मागास आहे हे गायकवाड आयोग असेल, शिंदे आयोग असेल, याच्यामध्ये सिद्ध झालेलं आहे. त्यामुळे आम्हाला OBC प्रवर्गामध्ये मराठा म्हणून आरक्षण देण्यात यावं आणि हे आरक्षण 50%च्या आतमध्येच असावं. OBC प्रवर्ग हा कुठल्याही आमदाराची मालकी हक्क नाही आहे.
हे संविधानिक आहे. आमची मागणी ही संविधानिक आहे. आम्ही कुठल्याही प्रकारची राजकीय मागणी करत नाही आहे, कारण मराठा क्रांती मोर्चा हा निपक्ष आहे. इथे जे लोक काम करतात ते आपल्या राजकारणाचे जोडे बाहेर काढून येतात.
सर्व राजकीय पक्षांना मराठा समाजाची ताकद दिसेल. आतापर्यंत मराठ्यांनी सगळ्या राजकीय पक्षांसाठी काम केलं, पण आता मराठा हा स्वतःसाठी काम करेल आणि कुठलाही पॅटर्न चालणार नाही. फक्त आता ठाणे महानगरपालिकेच्या 4 विधानसभा क्षेत्रामध्ये मराठा पॅटर्न चालेल. मराठ्यांचे आतापर्यंत आम्ही आता जी आकडेवारी बाहेर काढलेली आहे त्याच्यामध्ये साधारण 4.5 ते 5 लाख चारही विधानसभा क्षेत्रामध्ये मतदार आहेत आणि आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचणार आहोत. आणि आम्ही आमच्या मागण्यांची एक लिस्ट बनवलेली आहे, त्या मागण्यांच्या बाबतीत सगळ्यांची जनजागृती करून येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये मराठा पॅटर्न राबवणार.
जय शिवराय. माझं नाव दुष्यंत पाटील. मी एक मराठा सदस्य, या ठाणे जिल्हा मराठा समितीचा, सकल मराठा समाजाचा एक साधारण सदस्य. आज आम्ही जी बैठक घेतली ती ह्या अनुसरून की आज जे काही चाललंय मराठा आरक्षणासाठी, एवढे काही जे आम्ही लढे केले, ज्या काही केसेस झाल्या, पण त्याचा रिझल्ट कुठेच नाही. आज हे आम्हाला जे काही आरक्षण मिळालं ते फसवं आरक्षण मिळालं, ते कुठेच टिकत नाहीये. मग याच्यावर पर्याय काय आणि हे मुद्दे मांडणार कोण? हे मुद्दे मांडणार एक लोकप्रतिनिधी. शेवटी लोकशाही ही आहेच आणि त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे वोटिंग. आणि हे जे वोटिंग आहे हे ह्याद्वारे आम्ही मराठ्यांची एक ताकद दाखवतो की आम्ही खरंच अस्तित्वात आहोत आणि आमचा विचार का केला जात नाही. तर येणाऱ्या निवडणुका आहेत तेव्हा तरी सरकारला जाग येते काही आम्ही नक्कीच बघू. आणि एक स्टॅट्स आम्ही चेक केले तर साधारणतः 40 to 45% Maratha हा वोटर आहे आणि त्याचा विचार नक्कीच झाला पाहिजे आणि त्या सर्व राजकीय पक्षांनी याचा नक्कीच विचार करावा, नाहीतर मराठा समाज हा त्याची ताकद हा दाखवणारच आहे. कारण आजपर्यंत त्यांनी जो अन्याय सहन केला आता याला कुठेतरी वाचा फुटलीच पाहिजे आणि त्याचं उत्तर आम्ही आमच्या वोटिंगमधून देऊ आणि त्याचा नक्कीच सरकार यावेळी विचार करेल अशी अपेक्षा करतो.